नमस्कार मित्रांनो, आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही एक झाडं लावण्यासाठी एक खड्डा खणत आहे आणि यावर्षी तापमान उष्णता जास्त असल्यामुळे आणि आपण गेल्या 5-10 वर्षापूर्वीची तापमान जर 30-35च्या आसपास होतं, आजचं तापमान ह्या वर्षीचं जवळजवळ 45च्या घरामध्ये गेलेलं आहे. आणि नुसतं तापमानचा विचार करून चालणार नाही, तर आपल्याला फळ म्हणजे जे झाड लावायचं आहे त्याच्यापासून फळ पण मिळेल, सावली पण मिळेल आणि पाणी पण मिळेल, ह्या उद्देश आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी का होत नाही, ह्या वर्षी आपल्या छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी स्वामी साहेब यांनी सांगितलं की प्रत्येक शासकीय कार्यालयासमोर 5 झाडे लावा आणि त्याचं चांगलं संगोपन करा. पण शासकीय कार्यालयासमोर लावलेलं झाडं टिकेल याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. पण स्वतःच्या शेतात आणि ते पण 100-200 रुपये खर्च करून एखादं झाड आपण विकत आणलं आणि त्याला साधी 200-300 रुपये खर्च करून एखादी जाळी आणली आणि ती जाळी लावली तर त्याचं संरक्षण होतं. आणि आपण ज्यावेळेस शेतात चक्राला जातो, काहीतरी कामानिमित्त जातो किंवा कसं होत नाही, तर त्याला पाणी टाकतो. आता एक वर्ष सरासरी त्या झाडांना पाणी टाकण्याचं काम आपण करायलाच पाहिजे. एकदा का ते झाड घट्ट मुळीच बिलागलं, जमिनीशी एक नाळ जुळली त्या झाडाची, तर त्यानंतर त्याला पाहायचं काम नसतं. आणि वाढतं प्रदूषण, हवा या सगळ्या गोष्टीचा विचार करत प्रत्येकाने आपल्या शेतात म्हणा किंवा आपल्या घराजवळ म्हणा 2, 4, 5, 10 झाडे लागवड करा. कारण ह्यामुळे पाणी पण चांगलं पडेल, सावली पण भेटेल आणि फळ पण भेटेल. तर मी सर्व मित्रमंडळींना, माझ्या जे माझे जवळचे मित्र आहे त्यांना तर सांगतोच की बाबा तुम्ही झाडे लावा. तर मी माझ्या मित्राला सांगितलं अश्विन संभेराव यांना, तसेच नितीन नाईक यांना, तर त्यांनी जवळजवळ ह्यावर्षी 3 झाडं लावलेले आहे. मागच्या वर्षी 2-2 लावलेले होते आणि मी स्वतः माझ्या शेतात 5 झाडं लावलेले. तर अशा पद्धतीने मी झाडं लावण्यासाठी त्यांना सांगण्याचं काम करतो आणि तेही त्या गोष्टीसाठी सहमत असतात. तर मित्रांनो, प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचं रक्षण करा, पाणी अडवा, पाणी जिरवा आणि आपल्या निसर्गाची व आपल्याला ज्या पद्धतीने आपण एखादी गोष्टीची साठवण करतो, जसं पैशाची बचत असेल किंवा आता शेतात हे बघा एक कपाशी लागवड केली, याला खर्च लावला तर अहो त्याचं उत्पन्न होईल. मग त्याच पद्धतीने आपण झाडं लावायचे, त्याचंही उत्पन्न आपल्याला भेटू शकतं. फणस हे आपल्या भागात येत नाही, पण प्रयत्न चालला, जर ते फणस व्यवस्थित सक्सेस झालं, वाढलं तर येणाऱ्या काळात नक्कीच आमच्या ह्या उपक्रमाला चांगला उपक्रम आणि सहभाग राहील लोकांचा. तर मी सांगाल, हे बघा हे झाड आहे आणि आता आम्ही त्या झाडासाठी कसं झाड लावायचं तर ते सांगतो. थोडं बंद कर.